शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे डोराळे, तालुका राहता या ठिकाणी, जिल्हा अहिल्यानगर. तर आपण आज ज्यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये ते शेतकरी आहे आपल्याबरोबर, त्यांचा आपण परिचय करून घेऊया आणि त्यांनी आपले SAISH AGROचे जे प्रोडक्ट वापरलेले आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय काय वापरलेले आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
इथे तुमचं येथील नाव आणि पत्ता सांगा.
मुक्काम पोस्ट डोऱ्हाळे, जिल्हा अहिल्यानगर, तालुका राहता.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव दिगंबर भास्कर डांगे. आपण याला कांदा लावताना बेसल डोसमध्ये 15-15च्या दोन गोण्या आणि अमृत गोल्डच्या एक 10 बॅग वापरल्यात.
बरं, अजून काय?
आपल्याला अमृत गोल्डचे फायदे असे भेटले का आपण एवढा सतत पाऊस चालू असतानाही पण आहे ना आपल्या कांद्याची मुळी स्टॉप नाही झाली. मुळी न स्टॉप झाल्यामुळे आपल्या कांद्याची वाढ एकदम व्यवस्थित झालेली.
मुळी स्टॉप नाही झाली. बरं. कधीची लागवड आहे?
ही 4 ऑक्टोबरची लागवड आहे.
4 ऑक्टोबर.
हम्म.
म्हणजे आज किती 2 महिने 2 महिने होऊन गेले.
वातावरण 2 महिने होऊन गेले.
काय वाटतं एकंदरीत आजूबाजूचे प्लॉट कसे आहे तुमच्या बरोबर लागवड?
आजूबाजूचे माझ्याबरोबरचे प्लॉट तर लोकांनी नांगरले काही प्लॉट.
आज तुमच्या कांद्याची पात वगैरे एकदम मस्त आहे आणि दांडा पण साईज होऊ राहिलेली, बरोबर आहे.
साईज. दांडा भरपूर आहे. साईज पण व्यवस्थित व्हायला लागली.
साईज पण चांगली झाली होऊ राहिली आणि प्लॉटला सगळीकडे ग्रीनरी एकसारखी.
आपल्याला अमृत गोल्ड प्लॉटला एवढं धोका असताना पण कुठं काय कुठलं काही रोगराई नाही आपल्याला.
हां.
अमृत गोल्डचे आपल्याला फायदे भरपूर भेटलेले.
हम्म, हम्म, हम्म.
आपण त्याला ओनियन किंग पण दिलं होतं वरून.
ओनियन किंगचा स्प्रे झालाय, त्याच्यापासून काय बदल जाणवला?
स्प्रे झाला होता आपल्या इथे. त्याच्यापासून आपले कांद्याची काळोखी घेतली, ग्रीनरी चांगली राहिली ओनियन किंग.
हम्म. आणि पात वगैरे एकदम मस्त आहे, बरोबर आहे. इकडं करपा नाही, काही नाही, काही नाही.
काही नाही. पण बुरशीनाशक पण काही एवढे हाय लेवलचे नाही घेतले.
बरं, म्हणजे जास्त भारी स्प्रे नाही घेतली.
नाही.
काय वाटतं मग एकंदरीत?
एकंदरीत आपल्याला सर फायदे चांगले भेटले त्याच्याला. रिझल्ट.
अमृत गोल्डमध्ये ताकद आहे का?
हां, ताकद आहे.
बरं.
कोणताही कांदा उपटा, आपल्या कांद्याला मुळी भरपूर नाही.
मुळी चांगली, त्याच्यानंतर ग्रीनरी पण चांगली आहे प्लॉटला, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस खराब वातावरण होतं जरा, त्यावेळेस बरेचसे शेतकऱ्यांचे प्लॉट रासायनिकचे फेल गेले, बरोबर आहे.
हम्म. फेल गेले, आपला नाही फेल गेला प्लॉट.
तर मग काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना तुम्ही?
आजूबाजू शेतकऱ्यांना आपण एवढंच सांगत का अमृत गोल्डचा त्यांनी वापर करावा बा, माझ्या म्हणण्यानुसार तरी.
हम्म, हम्म, हम्म.
कारण फायदे भरपूर आहे, रिझल्ट आहे त्याचा.
वापर केला पाहिजे. इकडे पण दाखवा, इकडे ग्रीनरी वगैरे सगळीकडे एकसारखी, पूर्ण प्लॉटला ग्रीनरी मस्त आहे आणि मातीचा पोतं पण सुधरतो, बरोबर आहे का?
हम्म. हम्म.
तर मग काय सांगू इच्छिता बा शेतकऱ्यांना, तुम्ही वापरलं पाहिजे ना अमृत?
वापरला पाहिजे म्हणून अमृत गोल्ड माझ्या म्हणण्यानुसार तरी, कारण की प्लॉटला रानाला एवढी ताकद नसताना पण प्लॉट आपला काळोखीवर आहे.
हां हां. काळोखी वगैरे चांगली त्याच्यामुळे. ठीक आहे, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.